हे पूर्ण पावसाचं पाणी आहे मित्रांनो, हे पूर्ण पावसाचं पाणी आहे. कॅनलचं पाणी दिलं नाही मी उसाला, यावेळेस पाणी दिले नाही कॅनलचं. तर हे पूर्ण पावसाचं पाणी आहे, तुम्ही पाहत आहात. ठीक आहे, तर पूर्ण वाफे वगैरे भरलेले आहेत पावसाच्या पाण्याने. त्याच्यामुळं यावर्षी थोडासा चुका दिसतोय, सध्या तर दिसतोय चुका, बाकी माहिती नाही. मे महिन्यामध्ये हा खूप चुकाळ आहे. अवकाळी पावसाचा धुमधडाका चालू आहे. त्यात सर्वजण आपली आपली काळजी घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ तुमच्या मित्रासोबत शेअर करा. धन्यवाद. चिखल झाला इथं. चिखल आहे. अरे, ही ऊस लय नंबर दिसतंय बघ, भाऊचा. होय, भाऊचा ऊस लय नंबर दिसतंय.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21. म्हणजे 20-21 कांड्यावर ऊस आहे आपला मित्रांनो. तुम्ही पाहतात ऊस, ठीक आहे. हे असा ऊस आहे आपला. 15 ऑक्टोबरची लागण आहे आपली, 15 ऑक्टोबरची. कर बंद. हा, कसं आहे ते माहिती आहे का, एकटा माणूस करत नाही ना सुरुवात. आता मी जर समजा ऐक, मी जर दुपारी जर समजा मी ठरवलं की मला व्हिडिओ बनवायचा आहे, काय आता मुलगी असल्यावर मी कसं करेन माहिती आहे का, डायरेक्ट व्हाईट बोर्डवर मी व्हिडिओ बनवेल. काय करेन मी, डायरेक्ट व्हाईट बोर्डवर बनवेल डायरेक्ट. तिला म्हणेन तू काय कर, मोबाईल धर आणि मी इकडे व्हिडिओ बनवतो असं म्हणेन मी तिला. ती काय एडिट वगैरे करेल, म्हणजे एक तासभर व्हिडिओ चालू एक एक आरामशीर टाईट होते. आणि पण जर समजा मी जर ठरवलं व्हिडिओ बनवायचं तर मला प्रत्येक वेळेस काय करावं लागेल, मोबाईलमध्ये बघावं लागेल काय चालू आहे ते. <coughs> काय आणि दिवसा काय कोण नसते सोबत इथं, लेकर इथं पाचला त्यांना शिकवायचं, मी काय व्हिडिओ बनवायची, त्याला कसं टाईमच द्यावा लागतो त्या गोष्टीला.
व्हिडिओ टाकणं म्हणजे तुम्हाला ऑब्झर्व करणारा एक माणूस पाहिजे समोर. मग आपल्याला कळते आपल्या चुकायला कुठं ते, काय चुकायला, आपण कॅमेरा यायला का नाही. ह्या गोष्टी एकदा शिकल्या का पुन्हा मनानं बनवू शकते माणूस व्हिडिओ.
हा, फुलून जाईल आता झाले. एक होता चल.
शेतकरी बांधवांनो, मी वैभव बिडवे आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. 2 दिवसापूर्वी ऊस कारखान्याला गेले आहे, तर तिथं वळपाचट हो का तुम्ही पाहू शकता, हे पूर्ण वळपाचट करून घेतलेले आहे आम्ही. आणि आज तिरी झालेली आहे इथं, दोन्ही याच्यामध्ये तिरी करून घेतलेली आहे. आता उद्या रोटर करून या ठिकाणी आपण हरभरा पेरणार आहोत. पाहू शकता तुम्ही. ठीक आहे, मस्तपैकी वळपाचट झालेली आहे आता मस्तपैकी रान. आता उद्या एकदा रोटर करून हरभरा पेरून घेतो सकाळ सकाळी आम्ही. ठीक आहे, हे आंबा पाहू शकता तुम्ही, बघा काय भरले आहेत आंबे आमचे. दिसत आहेत ना आंबे? एक नंबर, एक नंबर. ठीक आहे, यावर्षी चांगला भर दिसत आहे. हे पहा रोटर, रोटर नाही सॉरी, तिरी केलेली आहे आता. वळपाचट थोडी ही झाली होती, तेवढं कंप्लीट करून घेतो आम्ही. ठीक आहे, धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा.
माझ्याकडे लाव की.